चांगले दिवस येण्याआधी दिसतात हे संकेत. सुख दुःख, जीवन मृत्यू हे जीवनाचे अविभाज्य भाग आहेत. आयुष्यात कधी सुखाचे दिवस असतात तर कधी दुःखाचे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार हे असतातच. आयुष्यात कधी कोणी रंकाचा राजा होईल आणि कधी कोणी राजाचा रंक होईल हे सांगता येत नाही. परंतु जेव्हा एखाद्या व्यक्तीचा काळ बदलणार असतो तेव्हा अनेक चिन्हे दिसतात. मग ते संकेत आपल्याला पशुपक्ष्यांमार्फत मिळतात तर कधी निसर्गाकडून मिळतात, तर कधी हेच संकेत परमेश्वराकडून देखील मिळतात. चला तर जाणून घेऊया की चांगले दिवस येण्याआधी कोणते संकेत मिळतात. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. त्यासोबतच बाजूला दिलेल्या घंटीला देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. नंबर 1, जर तुम्हाला सकाळी 4 ते 5च्या दरम्यान जाग येत असेल तर तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडणार आहेत. कारण 4 ते 5ची ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची असून ही वेळ अतिशय शुभ मानली जाते. नंबर 2, जर तुम्ही सकाळी कामानिमित्त घराबाहेर पडलात आणि तुम्हाला गोमातेचे दर्शन झाले किंवा साधू संत पुजारी यांचा तुम्हाला आशीर्वाद मिळाला तर हा संकेत अतिशय शुभ मानला जातो. नंबर 3, जर तुमच्या तळहाताला नेहमी खाज येत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमचा काळ लवकरच बदलणार आहे. पुरुषांच्या उजव्या तळहाताला खाज येणे हे धनप्राप्तीचे लक्षण आहे, तर दुसरीकडे महिलांच्या डाव्या हाताला खाज येणे हे शुभ मानले जाते. नंबर 4, घरातून बाहेर पडताना कोणी झाडू मारताना दिसले तर ते शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ तुमच्या डोक्यावर माता लक्ष्मीचा वरद हस्त आहे. यासोबतच तुम्हाला विशेष कामात यश मिळणार आहे. नंबर 5, घरात मांजरीचे पिल्लू जन्माला येणे हे शुभ असते. तुमचे नशीब लवकरच बदलणार असल्याचे हे लक्षण आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. त्यासोबतच धनलाभ होण्याचे हे संकेत आहेत. नंबर 6, घरात चिमण्या बसणे किंवा चिवचिवाट करणे शुभ असते. तुमच्या आयुष्यात आनंद येणार असल्याचे हे लक्षण आहे. सोप्या शब्दात सांगायचे तर शुभ काळ येणार आहे. नंबर 7, पूजेच्या वेळी अर्पण केलेले फूल अचानक पडले तर ते शुभ असते. असे म्हणतात देवाने तुमची उपासना स्वीकारल्याचे हे लक्षण आहे. तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होऊ शकते.
तर हे 7 संकेत जर तुम्हाला मिळत असतील तर निश्चितच तुमचे नशीब बदलणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी तुमच्यावर होणार आहे. तर मग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्यासोबतच बाजूला दिलेल्या घंटीला देखील प्रेस करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.